nalasopara पूर्वेकडील तब्बल एक्केचाळीस इमारतींवर तोडक कारवाई सुरू करण्यात आली. न्यायालयाच्या आदेशानं वसई विरार महानगरपालिकेची ही कारवाई सुरू केली. या इमारतीत राहणाऱ्या नागरिकांनी कारवाईला जोरदार विरोध केला. का तोडल्या जातात या इमारती? तिथे राहणाऱ्या नागरिकांचा खरंच यात दोष आहे का? आणि या इमारती उभ्या राहत असताना महापालिका प्रशासन झोपलं होतं का? पाहूया त्या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
आम्ही कुठे जाणार? माझ्या बोर्डाची परीक्षा आहे. मी आता जस्ट मी हिंदीच्या परीक्षा देऊन येते.
आक्रोश, दुःख आणि अश्रू ही अवस्था आहे नालासोपाऱ्यातल्या लक्ष्मीनगरच्या नागरिकांची. थोडे थोडके नव्हे तर दोन हजाराहून अधिक कुटुंबावर डोक्याला हात लावून रडण्याची वेळ आली. कारण काय तर ज्या घरात ते वर्षानुवर्ष राहत आले ते त्यांच्या डोक्यावरचं हक्काचं छप्पर तोडलं जातंय.
आम्ही एवढं वर्ष इथे राहून, एवढं कमवून सवरून, आमचं एक एक रुपया जोडून आम्ही केलेलं आहे आणि ते असं अचानक येऊन करणार तर कसं? आमचे पण लहान लहान लेकरं पण आहेत, एवढा संसार उद्ध्वस्त केलाय. सरकाराची मदत ना, सरकार तर आहेच नाही आमच्या पाठीमागे काय.
आतापर्यंत का बी एम सी महानगरपालिका या हायकोर्ट का झोपले होते का? आता यांना जाग आला का? तेव्हा हे जो बिल्डिंग इलिगली बोलत होते, यांनी इलिगली बिल्डिंग बोलता बोलता घरपट्टी लावली. घरपट्टी गव्हर्नमेंटलाच जाते ना शेवटी.
सगळे घरपट्टी सर्व काय यांनी घेतलंय, सर्व लिगल डॉक्युमेंट घेतलेत आणि सडनली तुम्ही बाहेर काढता. आज
घरातून जबरदस्तीने बाहेर काढतात.
असं ढकलून ढकलून बाहेर काढलं, चलो निकलो ह्या असं, जसं आम्ही बाहेर गावून इकडे आलोय, जबरदस्ती बाहेर ढकललं गेलं आम्हाला.
आम्ही कुठे जाणार? माझ्या बोर्डाची परीक्षा आहे. मी आता जस्ट मी हिंदीच्या परीक्षा देऊन येते. काल पण गेलेली, आज आता मला उद्या पण जायचं आहे परीक्षा द्यायला. इंग्रजीची आहे. मी काय अभ्यास करणार इकडे रस्त्यावर राहून? सांगा मला कोणतरी. रूम पण नाही दिसलाय इथून तोडला पण दुसरा पण नाही रूम दिसला की आम्ही राहू तिकडे. पण आता आम्ही आमच्या इथे ताकद नाही की आम्ही दुसरा रूम घेऊ.
या इमारती बेकायदा आणि अनधिकृत असल्याचा वसई विरार महापालिकेचा दावा आहे. कोर्टाच्या आदेशानुसार तोडक कारवाई सुरू केल्याचंही पालिका अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
यापूर्वी आपण सात इमारती निष्कासित केलेल्या आहे, आता चौतीस इमारती शिल्लक राहिलेल्या आहेत. आजपासून आपली कारवाई सुरू आहे माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार. एकतीस तारखेपर्यंत आपल्याला ही कारवाई पूर्ण व्हायला पाहिजे आणि तो अहवाल द्यायचा आहे माननीय उच्च न्यायालयाला. पोलीस प्रोटेक्शन जास्त आहे त्याच्यामुळे आणि आमचाही स्टाफ जास्त आहे म्हणून कारवाई आज सुरू झालेली आहे आणि काही इथे तसा त्रास नाही आहे कारवाईसाठी.
पालिका प्रशासनामधून या ज्या लोकांना काढून इमारतीवर कारवाई होणार आहे, त्यांच्या राहण्याची काही व्यवस्था केलेली आहे का?
तशी आमची महापालिकेची पॉलिसी नाही आहे.
हे प्रकरण नेमकं काय आहे हे समजून घेताना ही बांधकाम नेमकी कशी उभी राहिली इथंपासून सुरुवात करावी लागेल. कशा उभ्या राहिल्या एक्केचाळीस इमारती? nalasopara पूर्वेच्या लक्ष्मीनगरमध्ये तीस एकरचा मोठा भूखंड. काही भूखंड खाजगी तर काही भूखंड कचराभूमी आणि सांडपाणी प्रकल्पासाठी आरक्षित आहे. दोन हजार सहा मध्ये ही जमीन माजी नगरसेवक सीताराम गुप्ता त्यांचे पुतणे अरुण गुप्ता यांनी बळकावली होती. दोन हजार दहा ते दोन हजार बारा या कालावधीत जमिनीवर बनावट बांधकाम परवानगी आणि भोगवटा प्रमाणपत्र घेतलं गेलं. या प्रमाणपत्रांच्या आधारे एक्केचाळीस अनधिकृत इमारती बांधण्यात आल्या. या एक्केचाळीस इमारतीमध्ये दोन हजाराहून अधिक कुटुंब राहतात. मात्र मुंबई हायकोर्टानं या इमारती बेकायदा ठरवून पाडण्याचे आदेश दिलेत. वसई विरार महापालिकेनं कारवाई करण्यापूर्वी बावीस तारखेपर्यंत घरं रिकामी करण्याची नोटीस बजावली होती, हे खरं आहे. मात्र या इमारती एका रात्रीत उभ्या राहिलेल्या नाहीत, हेही तितकंच खरं आहे. बारा पंधरा वर्षापूर्वी जेव्हा या इमारती उभ्या राहत होत्या त्यावेळी प्रशासन नेमकं काय करत होतं हा प्रश्न निर्माण होतो. इथल्या नागरिकांनी कधी काळी योग्य ती किंमत मोजून ही घरं खरेदी केली होती. त्यांच्यावर आता बेघर होण्याची वेळ आली. वृद्ध, बालक, विद्यार्थी, अपंग असे सारेच त्यात आहेत. ते जबाबदार असतील तर त्यावेळी बोगस कागदपत्र बनवून घेणारे, त्यासाठी मदत करणारे आणि त्या कागदपत्रांवर सही करणारे अधिकारी देखील तेवढेच दोषी आहेत. बेकायदा नागरिकांना बेघर करताना या भ्रष्ट, बेपर्वा आणि बेजबाबदार अधिकाऱ्यांना जाब कोण विचारणार हा मोठा सवाल आहे. विपुल पाटील, pudhari news, nalasopara.